Agri Tech Maharashtra या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या भागात हवामान अंदाज कसा असेल हे आपण बघणार आहोत. कोणत्या भागात वातावरण कसं असेल हे आपण बघणार आहोत. आता कोणी शेतकरी मित्र जुडलेले नाही अजून चॅनलवर, आपण वेट करूयात. शेतकरी मित्रांनी जुडल्यावर आपण प्रश्न चालू करूयात. आतापर्यंत तर कोणी ऑनलाईन दिसत नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल आपले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्र अजून कोणी आपले ऑनलाईन जुडलेले नाही आणखीन, कदाचित आता नोटिफिकेशन गेलं असेल. आवाज जर येत नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता मोठा वातावरणीय बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे आपल्याला पावसासारखी स्थिती, ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. बऱ्याच भागात जोरदार पावसाच्या सरी बरसताना दिसत आहे, तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होत आहे. आता बघूयात कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडू शकतो. शेतकरी बांधव अजून जोडलेले नाही चॅनलवर असं वाटतंय, कारण नोटिफिकेशन जायला थोडा टाईम लागतो. शेतकरी मित्रांनो, बघूयात पुढच्या चोवीस तासामध्ये राज्यातील स्थिती काय असेल. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर लाईव्ह आले असेल त्यांनी कमेंट करा तुमच्या भागात पावसाची स्थिती काय आहे. त्याचप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. सर्वप्रथम जर बघितलं तर जे राज्यात आता वातावरणीय बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध भागामध्ये आपल्याला जे आता पावसाच्या सरी बरसताना दिसत आहे. पुण्यामध्ये तर जे आहे एकंदरीत स्थिती बघितली तर जे आहे खूप जोराचा पाऊस झालेला आहे, मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. राजगुरुनगर त्याचप्रमाणे बाकीच्या आसपासच्या एक दोन भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस झालेला आहे. इकडं बारामती साईडला सुद्धा थोडाफार प्रमाणात पाऊस झालेला आहे. स्थिती जर बघितली तर राज्यातील वातावरण पुढचे काही दिवस असेच राहण्याची शक्यता आहे. आता मी तुम्हाला पंजाबराव डख साहेब यांनी काय सांगितलं तो हवामान अंदाज सांगणार आहे. त्याचप्रमाणे जर बघायचं झालं तर राज्यात पुढचे चार दिवस कसे असतील हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला लाईक करा, सर्वप्रथम सर्वांनी लाईक करा, खाली लाईकचं बटन आहे, कारण लाईक केल्याने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होऊ शकतो. खरी आणि ताजी बातमी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तंतोतंत खरी बातमी आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. जे जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर जुडलेले आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या जर बघितलं तर पावसाची स्थिती जी आपल्याला कायम बदलताना दिसत आहे. ऋतूमध्ये थोडा बदल आपल्याला यावेळेस पाहायला मिळत आहे. एकंदरीत अल निनोचा इफेक्ट आपल्याला यावर्षी थोडा तरी जाणवत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे पेरू या देशातून काय होतंय की पाणी त्या समुद्रात गरम झाल्यामुळे सुद्धा मोठा परिणाम, जितकं जास्त तरी टेम्परेचरने पाणी त्या ठिकाणी गरम होईल तितकं जास्त नुकसान जे आपल्याला या ठिकाणी होत असतं. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आता मान्सूनचा वेधसुद्धा लागलेला आहे. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ दाखवले जात आहे की खूप अतिवृष्टी, ढगफुटीसारखं, तर आता काही सध्या ही स्थिती नाही, मात्र हलका ते जोरदार पाऊस नक्कीच आहे. आता कोणकोणत्या भागात पाऊस पडणार हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका, सोडू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा. लाईक केल्याने आम्हाला पण मोटिवेशन मिळतं की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात. जर आवडलं तर लाईक नक्की करा व्हिडिओ.
शेतकरी मित्रांनो, पुढचे आता चार दिवस वातावरण कसं राहणार मी तुम्हाला डिटेल माहिती सांगतो. त्याचप्रमाणे जर बघितलं तर नकाशा काय सांगतो, सॅटेलाईट काय सांगतो, त्यानुसार मी तुम्हाला ही माहिती सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, पुढचे दोन दिवस राज्यामध्ये थोडीशी ढगाळ परिस्थिती पाहायला मिळणार आहे. सिंधुदुर्गामध्ये अत्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सिंधुदुर्गामध्ये जे शेतकरी आहेत त्यांनी नोंद घ्यावी, त्या भागात चांगला तुफानी पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, आता कोकणचा आपण भाग बघत आहोत. आपण एक एक प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची आपण माहिती घेणार आहे, त्यामुळे घाबरायचे काही कारण नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, लाईक नक्की करा सर्वांनी. सर्वात जर बघितलं तर जे आहे सिंधुदुर्गामध्ये पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर हे प्रेडिक्शन आहे, यामध्ये साठ ते सत्तर टक्क्यामध्ये पाऊस या ठिकाणी पडू शकतो. त्याचप्रमाणे रत्नागिरी झाल्यानंतर रायगड या भाग रायगडच्या सुद्धा भागात पाऊस पडू शकतो. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा जोरदार पावसाच्या सरी बरसू शकतात याचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात काय होईल की काही भागात हलका ते मध्यम होईल, तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसू शकतात. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडं जर बघितलं तर पुण्याच्या भागात येऊयात, आता पश्चिम महाराष्ट्रातल्या भागात येऊयात. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर जे आहे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हा पश्चिम महाराष्ट्रातला जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील या पट्ट्यामध्ये राज्यातील वातावरणसुद्धा बदलणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. इकडं जर बघितलं तर मी तुम्हाला पुण्याचं ऑलरेडी सांगितलेलं आहे की पुण्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर इकडं रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूरमध्ये सुद्धा चांगला पाऊस असेल. पुढच्या काही तासात जे आहे कोल्हापूरमध्ये सुद्धा पाऊस पडेल. सातारा, सांगलीमध्ये सुद्धा पाऊस पडेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे हा पाऊस सलग पडणार नाही, हा मान्सून पूर्व काही ठिकाणचा पाऊस याला म्हणू शकतो, आंबेसर या ठिकाणी म्हणू शकतो. तर यामध्ये काय होणार आहे की हा पाऊस शंभर टक्के संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा पडणार नाही. काही तालुक्यावाईज हा पाऊस पडेल, तर काही गावात पडेल, तर काही तालुक्यात पडेल, यासारखी स्थिती आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, आवडत जर असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. लाईकमुळे आम्हाला सुद्धा मोटिवेशन मिळतं की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात आणि आपण चांगली तंतोतंत तंतोतंत माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करू. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो जर बघितलं तर इकडं सोलापूरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पाऊस पडू शकतो. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडं धाराशिवच्या काही भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता पुढच्या काही दिवसांमध्ये आहे. आज नाही याची सर्वांनी नोंद घ्या, उद्यासुद्धा नाही याची सर्वांनी नोंद घ्या. परवा या ठिकाणी पाऊस असणार, थोड्याफार प्रमाणात का होईना पाऊस असणार. यानंतर बीडमध्ये सुद्धा जे काय होतं आहे की बीड जिल्ह्याची स्थिती अशी सध्या म्हणजे परिस्थिती आहे की त्या भागामध्ये काही भागात समतल प्रमाणात पाऊस, म्हणजे शेजारच्या गावात पाऊस पडतो तर ह्या गावात पाऊस पडत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आपण ऑलरेडी आव्हान करत आहोत शेतकरी मित्रांना की तुम्ही जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजे. इकडे जर बघितलं तर जे आहे पुण्याच्या काही भागामध्ये आता आपल्याला पावसाची स्थिती पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मी सांगितले ऑलरेडी सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये सुद्धा पाऊस असेल आणि मान्सूनचा सर्वदूर पाऊस पुढच्या काही दिवसामध्ये होणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघत असेल तर लाईक नक्की करा, व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा. मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच दररोज घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडं विदर्भाची स्थिती बघूयात. विदर्भामध्ये सुद्धा राज्यामध्ये जे आहे विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी नक्कीच शक्यता आहे, विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो. तुमचे जर काही कमेंट असेल तर कमेंट नक्की खाली नोंदवा. तुमच्या कमेंटद्वारे तुम्ही मांडू शकता की कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी जे आहे पाऊस पडत आहे, तुमच्या गावाकडे स्थिती काय आहे ते बघूया. तुम्ही सांगा कमेंटच्या माध्यमातून. तुम्ही सांगितलं तर आम्हाला कळेल की कोणकोणत्या भागात तुमच्या भागात जे पाऊस आहे की नाही. कमेंट करून तुम्ही सांगू शकता की तुमच्या भागात पावसाची स्थिती काय आहे. खाली कमेंटद्वारे आपले मत नक्की नोंदवा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढचे तीन दिवस जे आहे वातावरणीय स्थिती अशीच राहणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. तुमच्या भागात कसा पाऊस चालू आहे तुम्ही कमेंटद्वारे सांगा आम्हाला की किती प्रमाणात पाऊस चालू आहे, कसा पाऊस चालू आहे, हलका ते मध्यम आहे की जोरदार पाऊस आहे, याची सुद्धा आम्हाला माहिती नक्की द्यावी. सध्या वातावरणाबद्दल आपल्याला पाहायला मिळत आहे. बालाजी साळुंके यांनी प्रश्न विचारलेला आहे, लातूर जिल्हाच का? पूर्ण प्रश्न तुमचा सांगा, काय प्रश्न आहे, कारण प्रश्न या ठिकाणी फक्त तुम्ही असं विचारलेला आहे लातूर जिल्हाच का, म्हणजे पाऊस पावसासंदर्भात जर काही प्रश्न असेल तर, हवामानासंदर्भात काही प्रश्न असेल तर विचारा. तुमच्या काही जर प्रश्न असेल कमेंटद्वारे तुम्ही नक्कीच मांडा. शेतकरी मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा चॅनल आहे, तुमच्यासाठीच हा चॅनल आहे. आपण पूर्णतः माहिती घेऊन व्हिडिओ बनवत असतो. सध्या जर बघितलं तर लातूरमध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती आहे, याची नोंद घ्यावी तुम्ही. हां, बालाजी साळुंके यांनी प्रश्न केलेला आहे की लातूरमध्ये आहे का पाऊस? बालाजी साहेब, सर्वप्रथम तुमचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर बालाजी सरांचा प्रश्न आपण घेऊयात. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे लातूर आणि तेलंगणाच्या साईडला जे आहे त्या ठिकाणी सुद्धा जे आहे अरबी समुद्राचा इफेक्ट त्या ठिकाणी जाणवणार आहे. हवेची जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये हवेला सध्या स्पीड जो आहे तो दहा ते पंधरा किलोमीटर पर आवरने काही ठिकाणी वारे वाहत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे हे अतिउंचीवरील ढग इकडे तिकडे जाण्याचं काम सध्या होत आहे. त्यामुळं काय होतं आहे, हा पाऊस एका जागेवर राहत नाही. बऱ्याच भागात जे आहे काय होतं की शेजारच्या गावात पाऊस पडतो, दुसऱ्या तालुक्यात पाऊस पडतो, पण आपल्या भागात पाऊस नसतो, अशी स्थिती होत आहे. त्या त्यामुळे काय होतं की मान्सूनचा जर पाऊस असला तर तो सर्वदूर पाऊस होतो आणि जास्तीत जास्त जोरदार पाऊस होतो. आता हा जो पाऊस आहे हा मान्सून पूर्व पाऊस आहे, त्यामुळे काय शंभर टक्के मान्सून अजून दाखल नाही. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे हा पाऊस काही भागात पडेल तर काही भागात पडणार नाही. म्हणजे आता तुम्हाला मी नगर जिल्ह्याचं सांगतो, लातूर जिल्ह्याचं सांगतो. काय होतं की जिल्हे मोठे असल्यामुळं हा जो पट्टा आहे तो सलग आपल्याला सांगतं सांगणे खूप अवघड आहे. म्हणजे कोणताही हवामान अभ्यासक सलग सांगू शकत नाही. गावावाईज हवा अंदा हवामान अंदाज सांगणं खूप अवघड आहे, टफ आहे, ते इझी नाही. पण मी तुम्हाला तरी सांगतो, लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे मंगळवारी या ठिकाणी नक्कीच पाऊस असेल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि आज आणि उद्यासुद्धा, आज उद्या आणि परवासुद्धा जे वातावरणात बदल नक्कीच पाहायला मिळणार आहे. म्हणजे ढगाळ परिस्थिती या ठिकाणी राहील, सर्वदूर पाऊस नसणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. आता तुम्हाला मी पावसाचे डेफिनेशन सांगतो. बऱ्याच ठिकाणी काय होतंय की थोडे थेंब बुंदाबांदी झाले की लोक म्हणते पाऊस आला. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, कमीत कमी पंधरा मिनिटाच्या पुढं सलग जर पाऊस झाला तर त्याला आपण म्हणू शकतो की हा पाऊस झाला. पंधरा मिनटं पंचेचाळीस पंधरा ते पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान हा पाऊस झाला पाहिजे. पंचेचाळीस मिनिटाच्या पुढे जर पाऊस झाला तर त्याला आपण सर्वदूर आणि चांगला पाऊस म्हणू शकतो. मात्र स्थिती अशी आहे की राज्यातला हा जो पाऊस आहे, तुम्ही बघा, तुम्ही ॲनालिसिस बघा, तुम्ही सुद्धा हवामान अंदाज सांगू शकता, तुम्ही सुद्धा हवामान अंदाजवर अभ्यास करून शेती करू शकता. भरपूर शेतकरी असे आहे की त्यांना अनुभव आहे, म्हणजे ढग बदलले की त्यांना कळतं की पाऊस कसा पडू शकतो. हवामान अभ्यासक काही ढगातून पडलेले नसतात, हवामान अभ्यासक काही जास्त इतके पण हुशार नसतात. शेतकरी मित्रसुद्धा जो आहे तो चांगला हवामान अंदाज बांधू शकतो. कारण भरपूर ठिकाणी जे म्हातारे माणसं आहे तुम्ही त्यांना विचारा, वाऱ्याचा वाऱ्याची स्थिती काय आहे की ज्यावेळेस वारा वाहतं ते गरम जास्त लागतं आहे की थंड जास्त लागतं आहे, त्यावरून सुद्धा जे आहे काही शेतकरी जे आहे शेतीचा अंदाज घेत असतात. खूप हुशार लोक आहे आपल्या भारतात. भारतामध्ये काय आहे की जी टेक्नॉलॉजीचा वापर जास्त होत नाही, त्यामुळे आपण थोडे मागावं. मात्र तरीसुद्धा शेतकरी बांधव जो आहे तो खूप हुशार आहे. तो नेहमी जे आहे हवामानाची स्थिती बघूनच जे आहे आपली शेती करत असतो. कधी मागं पुढं होऊ शकतं अंदाज, मात्र तरीसुद्धा तुम्हाला मी सांगतो की सध्या अरबी समुद्राकडून जे येणारे जे वारे आहे ते ढग पळवण्याचं काम करत आहे. म्हणजे इकडून तिकडून तिकडून इकडं पर पळवण्याचं काम होत आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून सुद्धा जे आहे वारं येत आहे ते विदर्भाच्या साईडला येत आहे. आणि विदर्भाच्या साईडनुसार काय होतं आहे की जी प्रगती व्हायला पाहिजे पावसाची, जोरदार सर्वदूर व्हायला पाहिजे, ती होत नाही. ढगाचं इकडं इकडून आणि तिकडून आपलं जे आहे मोठ्या प्रमाणात वाहन म्हणू शकतो आपण, म्हणजे एका साईडने दुसऱ्या साईडने हवेमुळं आणि ढग ढग या ठिकाणी नेले जातात, त्यामुळे सुद्धा पाऊस या ठिकाणी काही ठिकाणी पडतो तर काही ठिकाणी कमी पडतो. तर बालाजी सर धन्यवाद तुम्ही प्रश्न विचारल्याबद्दल. बाकीचे कुणाला जर काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारा, मग आपण व्हिडिओ एंड करूयात. तुमचे जर काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. तुम्ही कोणत्या गावातून राहता मित्रांनो हे सुद्धा कमेंट करा, म्हणजे मला कळेल की आपल्या चॅनलचे लोक आपले म्हणजे जे आपलं फॅमिली आहे, म्हणजे आपली चांगली फॅमिली तयार झालेली आहे, आपले कुटुंबच आहे शेतकरी बांधवांचं. आपण सर्व शेतकरी जे आहे ते एकाच आपण म्हणू शकतो धर्माच्या की शेतकऱ्यांना कोणती जात धर्म पंथ नसतो. शेतकरी जो आहे खूप कष्टानं मेहनतीनं आपलं धान्य त्याचप्रमाणे आपलं पीक घेत असतो. सरकारने सुद्धा शेतकऱ्यांना जे आहे या ठिकाणी साथ देणं गरजेचे आहे. कोणतंही सरकार येऊ, आपल्याला शेतकऱ्यांना सरकारचं काय नसतं, पण फक्त स्थिती अशी असते की पाऊस कमी पडतो, जादा पडतो, त्यावेळेस शेतकऱ्याला जे आहे सरकारनं साथ देणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे शेतकरी काय कष्टानं अपेक्षानं जे आहे या ठिकाणी आपलं धान्य पिकवत असतो, पीक करत असतो आणि सरकारची नैतिक जमा जिम्मेदारी आहे की सरकारने जे आहे शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी नक्कीच शेतकऱ्यांची साथ सरकारने दिली पाहिजे. कोणतंही सरकार येऊ, आपण काँग्रेस येऊ, बी जे पी येऊ, कोणतं पण सरकार येऊ, पण शेतकऱ्यांसाठी जे आहे मोठे निर्णय होणे गरजेचे आहे. किमान आधारभूत किंमतसुद्धा या ठिकाणी मिळणे गरजेचे आहे. शेतकरी वाचला तरच जग वाचेल हे सुद्धा सरकारने या ठिकाणी लक्षात ठेवले पाहिजे. शेतकऱ्यांनी ताकद दाखवून दिली तर मोठे मोठे राजेसुद्धा नतमस्तक होतात. तर हे सरकार आहे हे तर काहीच नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून आहे तुम्ही कमेंट करा. बालाजी सरांनी कमेंट केलेली आहे, बालाजी साळुंके सरांनी कमेंट केलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कमेंट करून तुमचे प्रश्न विचारू शकता. कोण तुमचा कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता, असं काही नाही हवामानासंदर्भातच, दुसरा जरी प्रश्न असेल तरी विचारू शकता. तुमचे प्रश्न आले तरच आपण व्हिडिओ चालू ठेवू, नाही तर मग व्हिडिओ एंड करूयात. व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो, म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. आणि आपण नेहमी या ठिकाणी सांगतो की आपण नेहमी शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या बाजूने व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. शेतकरी पुत्र म्हणून आपण माझी नैतिक जिम्मेदारी आहे की जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकऱ्यांचं जर काही नुकसान झालं, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर काही अन्याय होत असेल तर आपली जिम्मेदारी अशी आहे की आपण सर्वात पहिले व्हिडिओ बनवून या ठिकाणी जे आहे त्या म्हणजे जी शक्ती शेतकऱ्यांना विरोध करते त्या शक्तीविरुद्ध आवाज उठवण्याचं काम आपण करणार. कोणत्याही पक्षाचा असो, सरकार ते आपल्याला देणं घेणं नाही, मात्र शेतकरी जगला तरच जे आहे देश जगेल, याचीसुद्धा सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, मित्रांना, तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. पावसासंदर्भातील मी आतापर्यंत पंधरा ते सोळा मिनिटं खूप छान माहिती दिलेली आहे. कोणतीही फेकाफेकी न करता जे आहे ते डिटेल मी तुम्हाला दिलेलं आहे.
पावसासंदर्भात काय स्थिती असते काय, मागं तुम्ही व्हिडिओ जाऊन पण बघू शकता. छान माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर आवडली माहिती तर व्हिडिओला शेअर करा तुमच्या गावाकडच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आहे म्हणून जग आहे याची सुद्धा तुम्ही नक्की ठिकाणी लक्षात ठेवावी, कारण शेतकरी वाचलं तरच देश वाचेल. सामान्य माणूससुद्धा खूप महत्त्वाचा आहे आपल्या समाजात सध्या. आता लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे आणि लोकसभेचा वारा आता कमी झालेला आहे. आता आपला हवामानाचा वारा चालू होणार, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. इलेक्शनचा वारा काय थोडा दिवस असतं, ते काय इतकं हे नाही, पण आपलं शेतकऱ्याला जो पावसाचा वारा आहे आणि जो पाऊस आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच भागामध्ये जे आहे माझ्या शेतकरी मित्राला आणि लोकांना खूप त्रास होत आहे, पाणी खूप कमी आहे, बऱ्याच ठिकाणी पाणी टंचाई आहे. सरकारने त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. खूप दुष्काळ आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे काही ठिकाणी अक्षरशः पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही. आपण तर शेतीची गोष्ट करतो, पिण्यासाठी पाणी नाही. त्यामुळे त्या ठिकाणी जे आहे खूप आपल्या माता भगिनींना या ठिकाणी जे आहे खूप त्रास होतो. त्यांना काही ठिकाणी असे आहे मित्रांनो, लातूरमध्ये, त्याचप्रमाणे इकडं पालघरमध्ये तुम्ही गेला, इकडं पुण्याच्या काही भागात गेला, वाईच्या काही भागात जर तिकडं तुम्ही गेला तर खूप अवघड आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा परिस्थिती तशीच आहे, म्हणजे अपूर्णता नाही पण काही ठिकाणी परिस्थिती तशीच आहे. खूप दुष्काळाच्या झळा शेतकऱ्यांनी सहन केलेला आहे. शेतकरी खूप, शेतकरीच काय, जे कॉमन माणूस आहे, जो कॉमन मनुष्य आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सरकारने ती जिम्मेदारी दिलेली आहे, ती जिम्मेदारी पूर्ण करणे गरजेचे आहे. जे वोटर आहे हा शेतकऱ्यांना निवडून देत असतो, मात्र सरकारची नैतिक जिम्मेदारी आहे की त्यांनी जे आहे हे शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, सर्वसामान्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. कारण तुम्ही बघा, दुष्काळ खूप मोठ्या प्रमाणात आहे, लोकांना काही ठिकाणी विहिरीचं पाणी कमी झालेलं आहे. पाऊस पडेल आता चांगले बाबा, विठुरायाच्या चरणी आपण प्रार्थना करूयात, चांगला पाऊस पडणे गरजेचे आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. तुमच्या सध्या जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती काय आहे, वातावरण कसे आहे ते बघा. शेतकरी मित्रांनो, नेहमी चांगली माहिती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत, करत राहणार आहोत. त्याबद्दल कोणताही या ठिकाणी तुम्ही संशय ठेवू नका मनामध्ये. जी माहिती आहे ती तुम्हाला तंतोतंत पोहोच केली जाईल. कोणतीही खोटी बातमी या ठिकाणी न सांगता जे आहे ते तुम्हाला मी सांगितलं जाईल. त्यामुळे तुम्हाला भरोसा ठेवा आणि चॅनलवर तुमचे व्हिडिओ, आपले व्हिडिओ बघत जा. तुम्हाला काही कमेंटवर जर प्रश्न असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही कमेंट नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर खान खानदेशातली जर स्थिती बघितली तर नंदुरबार, धुळे आणि जळगाव या भागामध्ये जर बघितलं तर जे अरबी समुद्राकडून जे येणारे वारे आहे, हा थंड पाण्या थंड वाऱ्यांचा जो प्रवाह आहे ते ढग ढग काय करतायत, विदर्भाकडे घेऊन जाण्याचं काम करत आहेत. त्याचप्रमाणे सह्याद्री पर्वतमध्ये आडवा असल्यामुळे जे आहे काही ठिकाणी वारे अडवले सुद्धा जातात. वाऱ्याचा जो स्पीड असतो तो सुद्धा कमी करण्याचं काम सह्याद्री पर्वत करत आहे. पण जो पाऊस आहे तो सर्वदूर एक समान पडत नाही याची सुद्धा सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. बऱ्याच भागात जे हलका ते मध्यम तर बऱ्याच भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडत आहे. आपले पंजाबराव डख साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की राज्यामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये पाऊस पडेल. त्याचप्रमाणे मोठे मोठे जे हवामान अभ्यासक आहे, हवामान तज्ज्ञ आहे महाराष्ट्रातले, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे गव्हर्नमेंटच्या हवामानच्या वेबसाईटवर सुद्धा ही माहिती सांगितलेली आहे. तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंट करा शेतकरी मित्रांनो, लाईव्ह चालूच आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो, एक लाईक नक्की करा. आत्तापर्यंत तुम्हाला जर माहिती बघायची असेल तर तुम्ही मागं व्हिडिओ रिव्हर्स करून बघू शकता. रिव्हर्समध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दा दिली जाईल, कोणत्या ठिकाणी कसा पाऊस आहे हे सुद्धा सुद्धा मी सांगितलेलं आहे. आता आपला विदर्भाचा भाग राहिलेला आहे, त्याचा आपण हवामान अंदाज अंदाज बघूयात. शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये जर बघितलं तर सुरुवात आपण नागपूरपासून करू. तर नागपूरमध्ये आपल्याला आता काय होतं, तुम्ही बघितलं असेल की टेम्परेचर खूप वाढलं होतं, मात्र आता थोडासा दिलासा मिळणार आहे. नागपूरमध्ये पुढचे तीन दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे. यानंतर चंद्रपूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. गडचिरोलीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याचप्रमाणे भंडारा गोंदियामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याचप्रमाणे वर्धा, हिंगोली, अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. जोरदार पाऊस नाही, मात्र हलका ते मध्यम पाऊस राहणार, ढगाळ परिस्थिती राहणार, हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बुलढाणा, यवतमाळमध्ये सुद्धा थोडी पावसाची स्थिती आहे, जास्त नाही मात्र थोडी पावसाची स्थिती या ठिकाणी नक्की आहे. तुम्हाला व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. सर्वांनी सर्वांना विनंती करतो, जे जे व्हिडिओ लाईव्ह बघत आहे खाली अंगठ्याचं लाईकचं बटन आहे त्यावर क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, नेहमी आपण या ठिकाणी जे चांगली माहिती सांगायचा प्रयत्न करणार आहोत, करत राहणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण बघूयात पुढच्या दोन मिनिटात जर कोणी कमेंट केली नाही तर आपण चॅनलचा लाईव्ह जो व्हिडिओ आहे तो एंड करूयात. पुन्हा जर काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारा. खाली कमेंट आहे, कमेंटद्वारे तुम्ही प्रश्न विचारू शकता. म्हणजे तुम्हाला पाऊस असताना तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहे ते सुद्धा सांगा.
कोणत्या भागात तुमच्या भागात पावसाची स्थिती काय आहे हे सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सांगितलं तर पण आपल्याला थोडी स्थिती कळेल, म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यावाईज कशी स्थिती आहे. तर आपल्या चॅनलवर खूप जिल्ह्यातून लोक आहेत, लातूरमधून आहे, त्यानंतर नांदेड, त्यानंतर पुणे, त्यानंतर अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, यानंतर कोकणामधून सुद्धा आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या मनापासून धन्यवाद. जे जे व्हिडिओ बघत आहे त्यांच्या मनापासून धन्यवाद. सर्वांना माझा नमस्कार. व्हिडिओ बघत बघताय, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ, आता मी सध्या लाईव्ह व्हिडिओ करत आहे, बावीस मिनिट व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही मागं जाऊन बघू शकता तुमच्या जिल्ह्यामध्ये स्थिती काय आहे. म्हणजे मी प्रत्येक जिल्ह्यात सांगितलेलं आहे, थोडे दोन चार जिल्हे बाकी आहेत त्यांचंसुद्धा सांगतो. जालनामध्ये, यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा जे स्थिती ढगाळ राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये जर बघितलं तर त्या नाशिकमध्ये सुद्धा पाऊस असणार, आता नाही पण मात्र उद्या किंवा परवा नक्कीच असणार. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही कमेंट असेल तर कमेंट खाली नोंदवा. तुमच्या भागात वातावरण कसं आहे ते कमेंटद्वारे सांगू शकता आम्हाला. काही इम्प्रूव्हमेंट तुम्हाला आवाज शेतकरी मित्रांनो येतोय का नाही ते आता मला तर इथून सांगता येणार नाही, मात्र क्वालिटी तरी बेस्ट आहे सध्या. तुमच्या जिल्ह्यात पाऊस आहे का कमेंटद्वारे सांगा मित्रांनो. स्थिती काय, पाऊस पडन का नाही ते सांगतो मग मी तुम्हाला. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघताय ते बघा. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला माझं एज्युकेशन सांगतो की मी एकदम ताकदीनिशी जो अंदाज सांगत आहे, माझं जे आहे आय टीमध्ये इंजिनिअरिंग झालेलं आहे, त्याचप्रमाणे बी एस सी ॲग्री सुद्धा माझं झालेलं आहे, बी एस सी ॲग्रीसुद्धा मी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता मी हवामानाचे वेगवेगळे अंदाज बनवण्याचा प्रयत्न करत आहे. अभ्यास करून, नकाशांचा, सॅटेलाईटचा अभ्यास करून माझ्या एज्युकेशनमधलं जे नॉलेज आहे मी ते शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी नक्कीच देणार आहे. आय टीमधलं सुद्धा मला जे नॉलेज आहे, कम्प्युटरमधलं मला जे नॉलेज आहे, त्याचप्रमाणे ॲग्रीमधलं जे मला नॉलेज आहे त्याची सांगड घालून शेतकरी मित्रांना चांगले दर्जेदार व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी मला साथ द्या, कारण मराठी माणूस जे आहे तो या ठिकाणी पुढे सध्या आपल्याला यूट्यूबमध्ये दिसत नाही जास्त. आपण प्रयत्न करत आहोत, काही चुकलं तर क्षमा नक्कीच करा, कारण कसं असतं माणूस शिकत असतो.
कोणी किती जरी मोठं झालं तरी माणसाला जे इम्प्रूव्हमेंट करायचे असतात. आपलं काही चुकलं तर नक्कीच तुम्ही सांगत जा. तुमची जी भावना आहे ती नक्कीच मी या ठिकाणी ठेवील. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल, काही का इम्प्रूव्हमेंट माझी करायला वाटत असेल, माझं काही चुकत असेल तर नक्कीच मला सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.